अहिल्यानगरमधील असणारा पारनेर तालुका आणि या पारनेर तालुक्यातील असणारं दैठणे गुंजाळगाव, प्रति जेजुरी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर ओळखलं जाणारं खंडेश्वराचं जागृत देवस्थान आणि या खंडेश्वराचा यात्रा उत्सव मोठ्या जोमामध्ये पार पडणार आहे. उद्या 12 तारीख आहे. उद्या 12 तारखेला भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. पहिलं बक्षीस आहे 61,000, दुसरं बक्षीस आहे 51,000 आणि तिसरं बक्षीस आहे 41,000. 12 तारखेला बैलगाडा शर्यत झाल्यानंतर 13 तारखेला आपण पाहतोय की जंगी निकाली कुस्त्यांचं मैदान या ठिकाणी भरवलं जाणार आहे. कैलासवासी पैलवान साधू अनाजी गुंजाळ यांच्या स्मरणार्थ जो काही आखाडा या ठिकाणी तयार केलेला आपल्याला दिसतोय, तात्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी भव्य निकाली कुस्त्यांचं आयोजन दैठणे गुंजाळ ग्रामस्थांच्या वतीनं दैठणे गुंजाळचे सरपंच पैलवान बंटी वस्ताद गुंजाळ, दैठणे गुंजाळचं दुसरं भूषण उपमहाराष्ट्र केसरी अनिल तात्या गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी भव्य निकाली कुस्त्यांचं आयोजन केलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून नामवंत मल्ल या हंगाम्यासाठी, या कुस्त्यांसाठी दरवर्षी येतच असतात. त्या कुस्त्या खेळण्यासाठी पैलवानांना मोठ्या संख्येने या ठिकाणी यावं आणि कुस्त्या पाहण्यासाठी सुद्धा कुस्ती शौकीनांना मोठ्या संख्येने यावं. त्याचबरोबर शेजारीच खंडेश्वराचं जागृत देवस्थान आहे. या खंडेरायाचं दर्शन घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये एवढं या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो.